उतरते. यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये देखील उतरत आहे. आज बीडमध्ये बैठक पार पडलेली आहे. नेमकं काय तुमचे निर्णय झालेले आहेत, कशा पद्धतीने बीड जिल्ह्यात तुमची रणनीती असणार आहे, काय सांगा?
आज स्थानिक निवडणुकासंदर्भात बीड येथे मराठवाड्याची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्याचे संघटन मंत्री संग्राम पाटील सर आणि मी स्वतः राज्याचा सहसचिव वैजनाथ राठोड आणि मराठवाड्यातील पूर्ण जिल्हा अध्यक्ष यांच्यासमोर आपण या निवडणुकीला समोर कसं जायचं या प्लॅनिंगवरती स्थानिक जे समस्या आहे यांना कसं आपण लोकांपुढे मांडता येईल, लोकांचे प्रश्न शासनापर्यंत घेऊन जाऊन कसं त्यांना हे करता येईल, त्या अनुषंगाने आम्ही एक चर्चा केली. पहिली गोष्ट, आमचे प्रभारी प्रकाश जारवाल सर परवा दिवशी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन जे स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन आहेत ते पूर्ण स्वबळावर ताकदीने लढण्याची घोषणा केली. त्याच अनुषंगाने आम्ही आज जमलो आहोत. प्रथम पार्टी तालुका लेवलवर असेल किंवा महानगरपालिकेच्या वार्ड लेवलवर असेल, ते संघटन कसं करता येईल आणि जे अरविंद केजरीवालांनी जे आरोग्य, शिक्षण या गोष्टीमुळे पूर्ण जगभर आमचा आम आदमी पार्टी आपली प्रसिद्ध आहे, ते सामान्य लोकांपर्यंत पार्टीचं धोरण कशा पद्धतीने घेऊन जाणार याची रणनीती आम्ही सगळे सर्व जिल्हाध्यक्ष मिळून कसं लोकांपर्यंत घेऊन जायचं याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. किंवा
एकीकडं जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातले जेवढे राजकारणी आहेत, जेवढे पक्ष आहेत, हे विस्कळलेले पाहायला मिळत आहेत. हीच आम आदमीसाठी एक मोठी संधी असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची रणनीती असणार आहे? स्थानिक स्वराज्य हे खरं तर आम आदमी पार्टीला खातं खोलायला नाही तर आम आदमी पार्टीला पुढं येण्यासाठी हे मोठी सुवर्ण संधी आहे असं आम आदमी पार्टीला वाटतं का?
मुळात आम आदमी पार्टीकडे जे कार्यकर्ते ते हाडाचे हाडामासाचे कार्यकर्ते, त्यांचं बॅकग्राऊंड जर पाहिलं ना तर राजकीय नाही, फक्त समाजसेवा, जसा अरविंद केजरीवालांचे विचार घेऊन आम्ही पुढे चालणारे लोक आहोत. राहिलेली गोष्ट की पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याचा आम्हाला फायदा होईल ते वेळ सांगेल. आता आम्ही त्या संदर्भात आता काही सांगू शकणार नाही, पण आम्ही पूर्ण इलेक्शन पूर्ण ताकदीनं लढू आणि चांगल्या लोकांना घेऊन आम्ही या निवडणुका समोर जाऊ.
महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भ, खानदेश या ठिकाणी आम आदमी पार्टीची ताकद कमी पडतीये किंवा काही सपोर्ट मिळत नाही का पक्षाकडून? काय वाटतं एक कार्यकर्ता?
पक्षाकडून पूर्ण सपोर्ट आहे. कार्यकर्ते आता यासाठीच आम्ही इथं नियोजनासाठी आलो की पूर्ण जिल्हा अध्यक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं पक्ष बांधणी करतील त्याचा आम्ही एकंदरीत सगळं निर्णय घेण्यासाठीच इथं आलेलो आहे. तर पक्ष आम्हाला वरून साथ देते, म्हणजे प्रभारी येऊन घोषणा केली म्हणजे साहजिकच गोष्ट आहे वरून.
आता आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान असेल, कशा पद्धतीने तुम्ही उतरतायत, काय तुम्ही जनतेला संदेश देणार?
बाकीचे पक्ष जे भ्रष्ट आहेत, जे चॉकलेट दिलेत, ते आम आदमी पार्टी हाणून पाडेल आणि दिल्लीचं मॉडेल, पंजाबचं मॉडेल महाराष्ट्रामध्ये का लागू नये याच्यासाठी आम्ही जनतेपर्यंत जाणार.